परंपरागत व्यवसाय करून प्रगती साधता येणार नाही, तर विणकर समाजानं काळानुरूप आपल्या व्यवसायात बदल केला पाहिजे. परिस्थितीनुसार नवतंत्रज्ञान स्वीकारलं तर टेक्स्टाईलला चांगलं भविष्य आहे, असं मत आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केलं. इचलकरंजीमध्ये आयोजित विणकर मेळाव्यात ते बोलत होते. विणकर दिनाचं औचित्य साधून इचलकरंजीतील विणकर सेवा संघानं मेळाव्याचं आयोजन केलं होतं. प्रारंभी विणकर सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मेटे यांनी मेळाव्याचा उद्देश स्पष्ट केला. वस्त्रोद्योगामुळे देशाच्या कानाकोपऱ्यात इचलकरंजीचं नाव पोहोचलंय. सोलापूरच्या धर्तीवर इचलकरंजीमध्ये विणकर समाजासाठी घरकुल योजना राबवली जाईल, त्यासाठी समाजानं जागा उपलब्ध करून द्यावी, असं आवाहन माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केलं. वस्त्रोद्योगात अनेक अडचणी आहेत आणि संधीही आहेत. संधीचं सोनं करून उद्योजक वस्त्रोद्योगाला सुवर्ण दिन आणतील, असा विश्वास काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय कांबळे, गडहिंग्लजचे महेश पाटील आणि अरुण वरोडे यांनी व्यक्त केला. शासनाच्या मदतीनं पहिल्या टप्प्यात शंभर घरकुलांची योजना यशस्वी करू. विणकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करू, पण विणकरांनी काळानुरूप व्यवसायात बदल करणं गरजेचं आहे, असं मत आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केलं. बाजारपेठेत ज्याला मागणी आहे तेच उत्पादन घ्यावं, त्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा, असं आवाहन आमदार आवाडे यांनी केलं. दरम्यान आमदार आवाडे यांच्या हस्ते विठ्ठलराव डाके, रणजित कदम, डॉक्टर नारायण उंटवाले, अभिजित वाळवेकर, संजय कुरकुटे, रवी जावळे, नजमा शेख आणि रेखा ढगे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. मेळाव्याला प्रेमचंद पांडे, प्रताप होगाडे, मनोज साळुंखे, विलास पाडळे, पुंडलिकराव जाधव, सुहास जांभळे, रमेश कबाडे, विश्वनाथ मुसळे, दत्ता मांजरे, राहुल लाटणे यांच्यासह राज्यातील विविध संघटनेचे पदाधिकारी, विणकर उपस्थित होते.